यवतमाळमधील बाबाजी दाते महिला बँकेतील कर्ज प्रकरण आणि गहाण ठेवलेल्या स्थावर मालमत्तेची चुकीची कागदपत्र तयार केल्याप्रकरणी जिल्हा उपनिबंधकांसह 5 जणांच्या विरोधात अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे सहकारी बँक वर्तुळात खळबळ उडाली आहे.
डीडीआर तथा बाबाजी दाते महिला सहकारी बँकेचे नानासाहेब सयाजीराव चव्हाण, अनुपमा जगताप, अतुल जगताप, सचिन जगताप, राजेंद्र वरटकर अशी अटकेतील आरोपींची नावं आहे. या पाचही आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या सहकार वर्तुळात प्रथमच एखाद्या प्रकरणात थेट डीडीआर विरुद्ध पोलिसात फौजदारी गुन्हा दाखल होण्याची ही पहिलीच वेळ असावी. बालाजी दाते महिला सहकारी बँक काही महिन्यांपूर्वी अवसायनात निघाली. थकीत कर्ज आणि वाढता एनपीए यामुळे ही बहुचर्चित बँक डबघाईस आली. बँकेचे 3 तेरा वाजल्याची चर्चा बाहेर डोकावताच ठेवी काढणाऱ्यांसाठी लोकांच्या रांगा देखील लागल्या होत्या. दरम्यान सदर बँकेवर अवसायक म्हणून डीडीआरची नेमणूक झाली. बँकेत असलेला पैसा आणि कर्जदार यांची प्रकरणे निकाली काढण्याकरिता डीडीआर कार्यालयात गर्दी देखील राहायची. अनेकांच्या ठेवी अद्यापही परत मिळाल्या नाही. एकूणच अवसायक असताना या सहकारी बँकेच्या अनगुंदी कारभारानं कळस गाठला होता. अनुपमा जगतापसह उर्वरित 4 आरोपींची मे ए जी जगताप नामक फार्म आहे. या फार्ममध्ये जगताप कुटुंबीय भागीदार आहे. या भागीदारातील आनंद जगताप याचा मृत्यू झाला आहे. जगताप फार्मचे बँकेकडे रोख ऋण होते. 23 ऑक्टोबर 2005 मध्ये या फार्मनं 1 कोटी 10 लाखांची कर्ज मर्यादा मंजूर करून घेतली होती. त्यानंतर ऋण खाते मंजूर करण्यात आले. 29 सप्टेंबर 2014 ते 21 सप्टेंबर 2015 या कालावधीत सदर फार्मला बँकेकडून 2 कोटी 65 लाखांचं कर्ज मंजूर झालं होतं. त्यात पुन्हा 50 लाखांची कर्ज मर्यादा वाढवून मिळवण्याचा प्रस्ताव बँकेकडे सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाला तत्कालीन अध्यक्ष आणि संचालक मंडळानं हिरवी झेंडी दिली होती. दरम्यानच्या व्यवहार प्रक्रियेनंतर या फार्मकडे 1 फेब्रुवारी 2024 पर्यंत थकीत कर्ज 10 कोटींपेक्षा अधिक होतं. मात्र अवसायक डीडीआर चव्हाण यांनी 10 कोटींपेक्षा अधिक कर्ज थकीत असताना सल्लागार ॲडव्होकेट राहुल शेंद्रे यांना लिखित पत्र देत केवळ 1 कोटी कर्जमुक्तता दिली. या संदर्भात ॲडव्होकेट मनीषा कुलकर्णी यांनी अपहार झाल्यासंदर्भात लेखी तक्रार अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दिली. या तक्रारीवरून अवधूतवाडी पोलिसांनी डीडीआरसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.